नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर आपण आज पाहणार आहोत महाराष्ट्र शासन अंतर्गत वित्त विभागामध्ये लेखा व कोषागार यांच्यासाठी जवळजवळ 75 पदांसाठी जी भरती निघालेली आहे, तर त्याच्यामध्ये वयोमर्यादा, शैक्षणिक पात्रता, फीज किती आहेत ते आपण आज डिटेल व्हिडिओ पाहणार आहोत. तर आपण आता पाहतोय की महाराष्ट्र शासन यांच्यामध्ये कनिष्ठ लेखा गट क याच्यासाठी 75 जागांसाठी ही भरती निघालेली आहे आणि शैक्षणिक पात्र पदांच्या आवश्यकतेनुसार आपण पुढं पाहणारच आहोत. तर नोकरीचे ठिकाण काय असणार आहे? पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर या 5 ठिकाणी नोकरीचे ठिकाण असणार आहे आणि वयोमर्यादा ही 19 वर्ष ते 38 वर्ष आणि मागासवर्गीयांसाठी 43 वर्षापर्यंत असणार आहे. अर्जाची शुल्क खुल्या वर्गासाठी 1000 रुपये, तर SC, ST, NT त्यांच्यासाठी 900 रुपये असणार आहे. अर्ज पद्धती ही ऑनलाईन असणार आहे. 31 डिसेंबर 2024पासून अर्जाला सुरुवात होणार आहे. तर तुम्ही 25 जानेवारी 2025पर्यंत जवळजवळ 30 दिवस म्हणजेच एक महिना तुम्ही अर्ज करू शकणार आहे. तर आपण आता पाहणार आहोत शैक्षणिक पात्रता काय आहे. तर तुमच्याकडं कोणत्याही शाखेतील आणि कोणत्याही विद्यापीठाची जर पदवी असेल तर तुम्ही याच्यामध्ये फॉर्म भरू शकता. त्याचबरोबर तुम्हाला मराठी टायपिंग 30 किंवा इंग्लिश टायपिंग 40 यांच्यापैकी दोघांपैकी कोणतंही एक सर्टिफिकेट असेल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकता. तर त्याचं सॅलरी किती असणार आहे? तर 29,200 ते 92,300पर्यंत तुमची कनिष्ठ लेखापाल गट क ह्यासाठी वेतनश्रेणी असणार आहे. तर आता आपण पुढं पाहतोय की त्याचं ऑनलाईन परीक्षेचा दिनांक याबाबत अजूनही त्यांनी कोणतीही घोषणा केलेली नाही आहे, परंतु एक्झाम ही एप्रिल किंवा मे महिन्यातच होईल, त्याच्यामुळे तुम्हाला अभ्यासासाठी फार वेळ मिळणारच आहे. तर आपण आता पुढं पाहणार आहोत की किमान वयोमर्यादा काय आहे. तर 19 वर्ष ते खुल्या प्रवर्गासाठी 38 वर्ष, मागासवर्गीय प्रवर्गासाठी 43, तर दिव्यांग व अनाथ व्यक्ती जर असतील तर ते 45 वर्षापर्यंत ते फॉर्म भरू शकतील. आणि फीज स्ट्रक्चर तर आपण आधी पाहिलेलंच आहे. तर आपण आता पाहणार आहोत की कोणत्या विभागासाठी कोणत्या कास्टसाठी किती जागा आहेत. तर अजासाठी 9, त्याच्या एसाठी 3, NT बीसाठी 1, अशा वेगवेगळ्या कास्टसाठी वेगवेगळ्या. तर खुल्या प्रवर्गासाठी जवळपास 21 जागा आहेत. त्याच्यामध्ये सर्वसाधारण लोकांसाठी 7, त्याच्यानंतर महिलांसाठी 6, खेळाडूंसाठी 1, माजी सैनिकांसाठी 3, तर अनाथ व दिव्यांगांसाठी टोटल 4 पदे त्यांनी ठेवलेली आहेत. तर मित्रांनो, उद्यापासून म्हणजेच 31 डिसेंबर 2024पासून अर्जाला सुरुवात होणार आहे. तर तुम्हाला फॉर्म कसा भरावा याच्यावरती एक डिटेल व्हिडिओ हवी असेल आणि तुम्ही कोणते पुस्तक रेफर करावे याच्यावर जर तुम्हाला व्हिडिओ असेल तर तुम्ही कमेंटमध्ये टाईप करून सांगा, तसं आपण त्याच्यावर एक डिटेल व्हिडिओ बनवूया. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.